मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या तीन दिवसांपासून नेपाळचे रस्ते रक्तांनी लाल झालेले. तिथल्या युवकांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन म्हणत पंतप्रधानांच्या पत्नीलाही जिवंत जाळलेलं. नेपाळची संसद भवन जनतेच्या आक्रोशात आज जळते. युवकांनी आंदोलनादरम्यान हिंसा केली. के पी ओली यांना पंतप्रधान पदाचा राजीनामाही द्यायला लावलाय. पण यापुढं नेपाळचं काय होणार, कोणत्या मार्गावर नेपाळ जाणार याचं उत्तर या युवकांकडे नाहीये. ज्या घटना मागच्या तीन दिवसांपासून नेपाळमध्ये घडल्या त्या जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कळेल की या घटना साधारण नाही आहेत. या घटनाक्रमात जे जे पात्र गुंतलेत त्याविषयी जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर कदाचित तुमचं डोकंही फिरायला लागेल. कारण ज्या घटना आज नेपाळमध्ये घडतायत त्यात sonia gandhi आणि कम्युनिस्ट नेते राहिलेले sitaram yechury यांचा मोठा हात आहे. अमेरिकन डीप स्टेट, चीनची सरकार यांच्यातल्या वर्चस्वाचं युद्ध म्हणून त्याची युद्धभूमी आज नेपाळ बनलेलं आहे. के पी ओली यांना नेपाळमधून पळून जाण्यात raw आणि नरेंद्र मोदींचाही मोठा हात आहे. त्यांची रणनीती यशस्वीरित्या त्यांनी नेपाळमध्ये राबवलेली आहे. नेपाळ हा देश भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा देश राहिलेला आहे. ब्रिटिशांपासूनचा इतिहास जर तुम्ही तपासायला गेलात तर ब्रिटिशांनी सुद्धा नेहमीच नेपाळ किंवा तिबेटसारख्या राष्ट्रांना मध्यराष्ट्र किंवा बफर स्टेट म्हणून चीन आणि आपल्यात ठेवलेलं होतं. कारण ब्रिटिशांना चीनसोबत कोणत्याही प्रकारची सीमेवर भांडणं नको होती. आणि एकोणीसशे बासष्ट पूर्वीचा इतिहास जर पाहिला तर तुम्हाला कळून येईल की चीनचं आणि आपलं सीमेवर कधीच एकही भांडण झालंच नव्हतं. पण जेव्हा भारताचे पंतप्रधान महान पंडित जवाहरलाल नेहरू झाले त्यानंतर चीनने जेव्हा तिबेटला काबीज केलं त्यानंतरच आपल्या सीमेवर प्रश्न उद्भवले आणि एक भांडणं सुरू झाली. आणि नेहरूंना जसं की फॉरेन पॉलिसी किंवा परराष्ट्र धोरणाचं अबकही कळत नाही असंच त्यांनी मूग गिळून गप्प बसल्यासारखी शांतता ठेवलेली होती. आणि उलट भारत चीन भाई भाईचे नारे ते लावत होते. आणि आज चीनची नजर नेपाळवर आहे. नेपाळ नेहमीच स्वतंत्र राहावा यात भारताचं भलं आहे आणि ती स्वतंत्रता राखण्याची जबाबदारी सुद्धा भारत सरकारचीच आहे. कारण ज्या चीनसोबत आपण आपली सीमा शेअर करतो तो चीन आपल्यापेक्षा अनेक पटीने शक्तिशाली आहे. त्याच्यासोबत किती मोर्चे आपल्याला उघडायचे आहेत याविषयी भारत सरकारला विचार करावाच लागेल. कारण चीनसोबत अगोदरच आपण काश्मीरमध्ये एक मोर्चा उघडून उभे आहोत. दुसऱ्या बाजूला उत्तर पूर्व दिशेस आसामच्या दिशेला, अरुणाचलच्या दिशेला चीनसोबत आपण दुसरा मोर्चा उघडून उभे आहोत. पाकिस्तान तर अगोदरच चीनचा गुलाम झालेलाच आहे, त्यामुळे तिसरा मोर्चाही पाकिस्तानसोबत चीनसोबतच आपण उघडलेला आहे. आणि जर नेपाळ चीनने काबीज केलं तर चौथा मोर्चा चीन आपल्या समोर उघड करून उभा राहू शकतो आणि ते आपल्या राष्ट्रीय सुरक्षतेसाठी जराही चांगलं नाहीये. सरकार कोणाचीही असो, पण भारत सरकारने नेहमीच हे प्रयत्न केले की नेपाळ हा देश स्वतंत्रच राहिला पाहिजे.
पण आज तोच नेपाळ जळतोय आणि त्या जळण्यात तेल ओतण्याचं काम तीन देशांनी केलंय. पहिला america, दुसरा चीन आणि तिसरा म्हणजे आपला भारत. भारताला किंवा नरेंद्र मोदींना हे करावं लागलंय कारण नेपाळचे पंतप्रधान k p sharma oli यांना पंतप्रधान पदावरून हकलवायचं होतं. एकतर हा पंतप्रधान, हा नेता कम्युनिस्ट विचारधारेचा आहे आणि एक नंबरचा अँटी इंडिया, भारत विरोधी वक्तव्य अनेक वेळा के पी ओली यांनी दिलेले. अनेक लोकांना कदाचित ही माहिती नसेल की के पी ओली हे नेपाळचे पहिले पंतप्रधान आहेत इतिहासात जे पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर भारतात आलेच नाहीत. राम मंदिराचं उद्घाटन होत असताना अयोध्येत त्यांचं वक्तव्य होतं की राम तर भारतामध्ये जन्म घेतलेले नाहीतच, राम तर नेपाळचे आहेत आणि नेपाळमध्ये मी भव्य रामाचं मंदिर बांधेन असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. नेपाळमध्ये त्यांनी I S आयच्या आतंकवाद्यांना भारतात घुसण्यासाठी खुली सूट दिलेली होती. आजपर्यंत भारतात जितकेही आतंकवादी आले ते सगळेच बाय नेपाळ आलेले होते आणि या सगळ्यांवर बंदी घालण्यासाठी या के पी ओलीचा बंदोबस्त करणं मोदींसाठी भाग होतं. कसंही करून नरेंद्र मोदींना नेपाळमध्ये राजशाही आणायची जे की त्यांच्यासोबत चांगले संबंध राखून ठेवेल, पण हे साध्य भारताला करता येऊ नये यासाठी अमेरिकन सी I A नेपाळमध्ये काम करते. एकेकाळी जसं काँग्रेसला काढून अरविंद केजरीवालसारखा प्रयोग सी I एने भारतात केलेलं होतं, तसाच प्रयोग ते लोक नेपाळमध्ये पुन्हा एकदा करतायत. सी I एने हे अनेक देशांमध्ये केलंय, त्यांची ही जुनी सिस्टम राहिलेली. एका व्यक्तीला अचानकपणे आंदोलनातून मोठं करायचं, त्या व्यक्तीला असं दाखवायचं की तो भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय. जसं अरविंद केजरीवालने अँटी करप्शनच्या विरोधात लढा देऊन दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पद मिळवलं होतं. लोकांना वाटावं की हा व्यक्ती तर आपल्यासारखाच सर्वसामान्य साधे कपडे घालतो, हा काही त्या श्रीमंत राजनेत्यांसारखा नाहीये, आपल्यासोबत बोलतो राहतो, याच्यात आणि आपल्यात काहीच फरक नाहीये, आम आदमी आहे. आणि तोच प्रयोग बालेन शहा या पस्तीस वर्षीय युवकाने जे नेपाळमध्ये इतकं भलं मोठं आंदोलन उभं केलंय आणि त्याच्याच बलबुत्यावर के पी ओली यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याइतपत अमेरिकेने नेपाळला गुडघ्यावर आणलेलं आहे आणि त्यालाच अमेरिकेला नेपाळचा डी फॅक्टो नेता बनवायचा आहे, कारण त्याच्याद्वारे त्यांना नेपाळला कंट्रोल करता यावं. सगळ्यात पहिल्यांदा सी I एने या व्यक्तीला काठमांडू शहराचा महापौर बनवला. महापौर झाल्यावर या व्यक्तीने कामसुद्धा केलं. एका वेळी तर लोकांना असं वाटायला लागलं की जे आजपर्यंत लोकनेते राजनेते आपल्या राजकारणात आहेत त्यांच्याद्वारे जितकी कामं काठमांडू शहरात झाली नाहीत त्यापेक्षा जास्त आणि चांगली कामं हा पस्तीस वर्षीय युवक गायक करतोय. ज्याला राजकारणाचं अबकही माहीत नाही तो व्यक्ती आज येऊन आपल्यासाठी काम करतोय, तो तर आपल्यातला सर्वसामान्य व्यक्ती आहे.
आणि सी I एद्वारे लोकांना असं सांगण्यात आलं किंवा सोशल मीडियाद्वारेच प्रसारमाध्यमांद्वारे असा संदेश पोहोचवण्यात आला की हा बालेन शहा तुमच्या देशाचं नेतृत्वसुद्धा करू शकतो, त्याच्या पाठीशी उभा राहा. नाहीतर इतक्या कमी वेळात बालेन शहाला पंतप्रधान यांच्या विरोधात इतकं मोठं आंदोलन उभं करणं सहज शक्य नव्हतं. त्याला मदत अमेरिकन सी I एने केलेली होती, कारण एकदा का बालेन शहा हा देशाचा पंतप्रधान झाला आणि त्याच्याद्वारे नेपाळमध्ये लोकशाही टिकली तर त्या लोकशाहीतून बालेन शहासारखे अनेक असे बाहुले अमेरिकन सी I एला निर्माण करता येतील आणि हेच त्यांचं नियोजन आहे. यावरून तुम्हाला समजलं पाहिजे की अमेरिकेचा बाहुला किंवा त्यांच्या इशाऱ्यावर नाचणारा व्यक्ती नेपाळचा पंतप्रधान झाला आणि त्याचवेळी पाकिस्तानचे अमेरिकेसोबत किती चांगले आणि मधुर संबंध आहेत हे आसिम मुनीरला व्हाईट हाऊसमध्ये बोलावून ट्रम्पनी सांगितलेलंच. त्यामुळे आपला बाहुला पंतप्रधान पदावर बसल्यानंतर नेपाळ तर भारतात आतंकवादी पाठवण्यासाठी एक चांगली भूमीच तयार होऊन जाईल. आतंकवाद्यांसाठी नेपाळ ही स्वर्गभूमी म्हणून तयार होताना तुम्हाला दिसून येईल. आणि मोदी सरकार पाडण्यासाठी नियोजन सुद्धा नेपाळमध्येच इथून पुढे रचले जातील जर बालेन शहा किंवा अमेरिकेच्या इशाऱ्यावर नाचणारा कोणताही नेता पंतप्रधान झाला. दुसऱ्या बाजूला चीन अगोदरच नेपाळच्या गेममध्ये पिछाडीवर, जेव्हापासून कम्युनिस्ट नेते आणि चीनचे अगदी प्रभावी बाजू मांडणारे के पी ओली यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला. हा तोच नेपाळचा कम्युनिस्ट पक्ष आहे ज्याला दोन हजार पाच सहाच्या वेळी sonia gandhi त्यांच्या यू पी ए सरकारने वाढवण्यासाठी रसद पुरवलेली होती. ज्या कम्युनिस्ट पक्षाने राजवंशाला नेपाळमध्ये संपवलं आणि लोकशाही आणली ते आणण्यामध्ये मदत चीनसोबत भारत सरकारनेच केलेलं होतं. कारण जे संघर्ष आज नेपाळमध्ये आपण पाहतोय, जी हिंसा दोन चार लोकांना मारलेलं पाहून जे तुम्हाला फार मोठी घटना वाटते, जर तुम्ही दोन हजार सहा पाचच्या वेळी ज्या घटना नेपाळमध्ये घडल्या आहेत त्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अंगावर काटा येईल. नेपाळमध्ये जे आज तुम्ही लोकशाही विरुद्ध राजशाही हा संघर्ष पाहताय हा फार जुना आहे. जवळपास एकोणीसशे पन्नासच्या दशकात हा संघर्ष सुरू झालाय. नेपाळ हा देश म्हणून पहिल्यांदा गोरखा राज्याने एक केलं. त्या गोरखा राज्याचा पहिला राजा द्रव्य शहा होता. जवळजवळ या राज्याने नेपाळच्या प्रगतीसाठी खूप काम केलं, पण कालांतराने या साम्राज्यात जो राणा वंशाची लोकं काम करायची, त्यात पंतप्रधान पदावर असेल किंवा अनेक मंत्रिपदावर, हळूहळू करून या पदाला काबीज करत राज्यावर आपली पकड मजबूत करण्याचं काम या राणा वंशातल्या राजवंशांनी केलं. आणि जेव्हा यांना वाटलं की आपली ताकद आता मजबूत झाली आहे, तेव्हाच त्यांनी गोरखा राज्याच्या राजाला मारून आपलं राज्य प्रस्थापित करून टाकलं आणि ते राज्य, राणा वंशाचं राज्य, हे नेपाळसाठी अगदी त्रासदीचं होतं. तिथल्या जनतेवर अत्याचार करणं असेल, त्यांची लूटमार करणं असेल, हे सर्व नेपाळने राणा वंशाच्या कारकिर्दीत पाहिलेलं आहे.
आणि त्यांच्या विरोधात जनता त्रस्त होतीच. जनतेला फक्त एक संधी हवी होती, जेव्हा राजवंशाला संपवून ते लोक नेपाळमध्ये लोकशाही आणतील. त्याचवेळी एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वतंत्र मिळालं, काँग्रेस पक्षाची सत्ता भारतात आली आणि त्याचवेळी नेपाळमध्येही नेपाळ काँग्रेसचा जन्म झाला. नेपाळ काँग्रेसने मिळून आणि कम्युनिस्ट पक्षांनीही एकत्र येऊन राणा वंशाच्या विरोधात विद्रोह केला. पण ही लोकशाही जास्त काळ देशात टिकली नाही. राणा वंश संपला, पण त्यांच्या बदल्यात जो गोरखा साम्राज्य नेपाळमध्ये अगोदर होता त्याचे राजा राजा महेंद्र हे नेपाळच्या लोकशाहीवर हावी झाले आणि तख्तापलट घडवत लोकशाही त्यांनी संपवली. आपली राजशाही पुन्हा एकदा नेपाळ या देशावर प्रस्थापित करत आपणच नेपाळचे राजा आहोत हे घोषित करून टाकलं. त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पक्षांनी, ते मार्क्सिस्ट असतील, लेनिनिस्ट असतील, या सर्वांनी एकत्र येऊन एकोणीसशे शहाण्णवला त्यांनी इतका प्रचंड मोठा जन आंदोलन उभं केलं की नेपाळमध्ये गृहयुद्ध सुरू झालं, ज्या युद्धात जवळपास सोळा हजार नेपाळी नागरिक मारले गेले. सोळा हजार हा काही छोटा आकडा नाही आहे मित्रांनो. जे युद्ध एकोणीसशे शहाण्णवला सुरू झालं, जे संपलं दोन हजार सहाला आणि ते संपवण्यात चीनचं आणि चीनने भारताला आतमध्ये घेऊन, म्हणजे चीन आणि भारत या दोन देशांची प्रमुख भूमिका राहिलेली आहे. चीनच्या कम्युनिस्ट पक्षाला नेपाळमधल्या कम्युनिस्टांना मदत करायची होती, त्यांना शस्त्र पुरवायची होती, रसद पुरवायची होती. मग ती पुरवणार कसं? त्यासाठी त्यांनी त्यावेळी यू पी ए सरकारमध्ये भागीदार असलेले कम्युनिस्ट पक्षाचे नेते sitaram yechury यांना आदेश दिले की नेपाळच्या कम्युनिस्ट पक्षाला मदत करा. आता sitaram yechury हे काही राजा तर नाही आहेत की नेपाळच्या कम्युनिस्ट पक्षाला ती संपत्ती ते देऊन टाकतील. त्यांनी सोनिया गांधीला ब्लॅकमेल केलं की नेपाळच्या कम्युनिस्ट पक्षाला तुम्ही मदत करा, नाहीतर सरकारमधून आम्ही समर्थन खेचून घेऊ आणि तुमची सरकार पडेल. सत्ता टिकवण्यासाठी सोनिया गांधींनी राष्ट्रहितापेक्षा नेपाळच्या कम्युनिस्ट पक्षाला मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हाच दोन हजार आठला नेपाळमध्ये लोकशाही आली आणि कम्युनिस्ट पक्षाचं राज्य प्रस्थापित झालं. अनेक वर्षांसाठी नेपाळी जनतेने संयम दाखवलं की लगेच आपल्या देशात काही बदलाव घडणार नाहीये. पण अनेक वर्षांनी जेव्हा त्यांना कळालं की कम्युनिस्ट पक्षांचे नेते जे आपल्या देशाची प्रगती करू म्हणून सत्तेत गेले, त्यांनी फक्त आपल्या स्वतःचं आणि आपल्या मुलांचंच भलं केलं. सोशल मीडियावर त्यांच्या मुलांचे राहणीमानाचे व्हिडिओज, फोटोज प्रचंड व्हायरल व्हायला लागले. नेपाळी गरीब युवकांना हे कळायला लागलं की नेपाळच्या पैशाचा उपयोग नेते तर आपल्या मुलांना मोठं करण्यासाठी करतात. त्यांचे मुलं america, इंग्लंड आणि मोठमोठ्या देशांमध्ये त्यांची नागरिकता घेऊन स्थलांतरित झालेले आहेत. नेपाळ जर उद्या बुडाला तर यात आपल्यालाच राहायचं आहे आणि त्यामुळेच नेपाळमध्ये आज जे सुरू आहे ते घडतंय.
आणि यात चीनचं नुकसान आहे, कारण बालेन शहा ज्याला सी I A नेपाळचा राजा बनवण्यासाठी किंवा डी फॅक्टो नेता बनवण्यासाठी प्रयत्न करते, जर तो व्यक्ती पंतप्रधान पदावर बसवला गेला आणि लोकशाहीच जर नेपाळमध्ये अजून एकदा आली तर चीनसाठी ते सर्वात जास्त संकटाची घंटा आहे. कारण चीनला माहिती आहे की कम्युनिस्ट पक्षावर आता जनता विश्वास करणार नाही आणि बालेन शहा तो नवीन पक्ष घेऊन सरकारमध्ये आला तर त्यासोबत आपण किती सेटिंग करू शकतो यावर चीनच्या सरकारला जास्त आत्मविश्वास नाहीये आणि तीच परिस्थिती भारताची सुद्धा आहे. भारताला यावर शंका आहे की सी I एचा बाहुला जर पंतप्रधान पदावर बसला तर कदाचित पाकिस्तानची मदत ते लोक अजून जास्त करू शकतात. त्याऐवजी गोरखा राजवंशाचे ज्ञानेंद्र शहा जर नेपाळचे राजा झाले आणि पुन्हा एकदा राजशाही नेपाळमध्ये आली तर कदाचित नेपाळ आणि आपले संबंध सुधरू शकतात अशी अपेक्षा नरेंद्र मोदींना असावी आणि त्यामुळेच त्याने नेपाळमध्ये या हिंसा किंवा हे आंदोलन व्हावं यासाठी रॉने सुद्धा मदत केलेली आहेच. आता नेपाळमध्ये पुढे काय घडणार आणि नेपाळ आणि भारताचे संबंध सुधारणार की नाहीत हे सर्व काही नेपाळची जनता, तिथले गोरखा राज्याचे राजवंशी ज्ञानेंद्र शहा, बालेन शहा आणि america आणि चीनची सरकार आणि भारताची रॉ पुढे काय करते यावर अवलंबून आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.